बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
नायक काशीनाथ भिया की जय.
महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळावे, हैदराबाद गॅझेट लागू करून सेवा सवलती उपलब्ध करून देण्यात याव्यात या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आतापर्यंत लाखोंच्या संख्येने जवळपास 58 मोर्चे काढण्यात आले असून महाराष्ट्रातील विविध अशा 9 ठिकाणी बंजारा युवकांनी आमरण उपोषण केले. तसेच 4 युवकांनी या आरक्षणाच्या मागणीकरिता आपले जीवन संपविले. मात्र सरकारने बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला गांभीर्याने घेतले नाही. तसेच सर्वच उपोषणकर्त्यांची फक्त शाब्दिक बोळवण केली. गोर बंजारा समाज हा मूळ आदिवासी समाजाच्या शासनाने दिलेले निकष आणि वैशिष्ट्यांची पूर्तता करत असताना विविध ठिकाणी नोंदींचे पुरावे सापडत असतानाच हैदराबाद गॅझेटमध्ये अनुकूल नोंदी असतानाही सुस्त आणि निद्रिस्त सरकार गेल्या 78 वर्षांपासूनच्या मागणीकडे कानाडोळा करत आहेत. या निगरगट्ट सरकारला जागविण्यासाठी बंजारा आरक्षण कृती समितीच्या वतीने nanded येथे दिनांक 3 नोव्हेंबर रोजी रेल रोको आंदोलन करण्यात येणार आहे. APN News साठी ब्युरो चीफ सुरेश राठोड, nanded.
जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक, जय नायक काशीनाथ, जय प्रेमसिंग महाराज. आज सारीना हार्द करताईन पुरे महाराष्ट्रेर तमाम गोरभाई बेन सगाशण गणगोत नाने मोठे सेत संघटनार प्रमुख पदाधिकारी, सरपंच, पोलीस पाटील, पंचायत समितीर मेंबर, झेडपी मेंबर, सारी राजकीय क्षेत्रेर लोक आणि सारी महाराज साधू संत सारीच याडी भेन नाने मोठे डाये साळेना मग sandesh chavhanेरो आता आज ये ठिकाणे पर नांदेडेर माही सांदीपान स्कूले पर एक मीटिंग ले माई आणि मीटिंगेर माई सारी समाजेर वतीती कुणसी एक संघटना कोणी तो सारी समाजेर वतीती गोर बंजारा कृती आरक्षण समितीर माध्यमेती आयवाळे 3 तारखेनं आयवाळे 3 नोव्हेंबर येनं nanded ये शहरेर माही रेल्वे रोको आंदोलन आपण करे ठरायचा. जन सारीच गोर भाई बहन सगाशनेन नाने मोठेने डायसाळेन मार विनंतीच की आरक्षण ही आपले अत्यंत महत्त्वेर विषयच, आपले जिंदगीर विषयच, जलम मरनेर विषयच, आपले आयवाळे पिढीर अस्तित्वेर प्रश्नच. आपले आयवाळे पिढीनं सके समाधाने ती जर जगारव्य तो आपले नी आंदोलनेर लढा लढणू लाग्याळच, पूर्ण ताकदीत लढणू लाग्याळच. वरे सारू सारी लोकून मार हात जोडन पगुपडन विनंतीच की आयवाळे 3 नोव्हेंबरेन Nanded शहरेर माही जो रेल्वे रोको आंदोलन हेरो छ, ये रेल्वे रोको आंदोलन माही आपण सारीयेन पूरो तांडेर तांडो आता आयेर छ अन आपणे समाजेर आज एकदा आपणे ताकद दकाळेर छ। आपण सारी वेताईन मनेम कुणसोई मतभेद न रखाडता, कुणसोई पक्ष पार्टीर भावना न रखाडता, तन मन धनेती पूरे ताकतेती लाखोर संख्यामा आयो, ईस मार सेन हात जोडन विनंती छ। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।
संदेश की ये खासियत है, संदेश की ये हैसियत है। आने वाले दिनों के अंदर रामचंद्र चव्हाण को कोई पहचानेगा नहीं। क्या बोलकर पहचानेंगे? sandesh chavhan के पिताजी के नाम से पहचानेंगे। इतनी काबिलियत, इतनी काबिलियत संदेश के अंदर है जो हमने देखी है।
APN News, सत्य आणि सकारात्मक.